इथे बघू शकता तुम्ही आपल्या भाजीचा जो रस्सा आहे तो अतिशय छान दाटसर रस्सा झालेला आहे. नमस्कार, Kitchen Story मध्ये मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत अगदी झणझणीत असा मटण रस्सा. त्यासोबतच आता इथे बघा छान असा वाफाळलेला इंद्रायणी भात आणि कडक कडक अशा दोन भाकरी, अतिशय मस्त बेत झालेला आहे. चला आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण अतिशय छान झणझणीत असं मटण बनवतोय. तर इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. अर्धा किलो मटणासाठी मी इथे एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. तर ही जी खोबऱ्याची वाटी आहे त्याची बॅक साईड आपण व्यवस्थित अशी गॅसवर भाजून घ्यायची. याचे काप करून तव्यावर भाजले तरी देखील चालतात, पण अशा पद्धतीने भाजले तर भाजीला खूप छान रंगही येतो आणि भाजी खूप जास्त चविष्ट होते. आता गावाकडे किंवा खेडेगावांमध्ये जिथे चूल असते तर चुलीवर हे अतिशय व्यवस्थित असं भाजलं जातं आणि त्याला फ्लेवरही खूप छान येतो. पण आपल्याकडे ते नाही आहे, तर इथे गॅसवर अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित असं खोबरं जे आहे ते भाजून घ्यायचं आहे. अगदी पूर्ण साईडने खोबरं आपलं व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आहे. इथे आपण खोबरं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता कांद्याला मी 2 ते 3 काप देऊन घेतलेत मधून असे, आणि तेही आपण व्यवस्थित असं इथे गॅसवर भाजून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित असे काप करून घेतले आतमध्ये की आतपर्यंत कांदा व्यवस्थित भाजला जातो, त्यामुळे अशा पद्धतीने काप करूनच कांदा भाजायचा. तर आता इथे तुम्ही बघू शकता कांदा अतिशय व्यवस्थित आपला मऊ झालेला आहे, व्यवस्थित भाजला गेला आहे. तर मी काढून घेते. तर अशा पद्धतीने कांदा आणि खोबरं आपण व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर मटणासाठी मी इथे अशा प्रकारे मसाला घेतलेला आहे. यामध्ये एक खोबऱ्याची वाटी, एक मध्यम आकाराचा कांदा व्यवस्थित भाजून घेतला आहे, 12 ते 15 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत, एक मोठा आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि घरगुती काळा मसाला इथे घेतला आहे. आता हे जे खोबरं आहे हे व्यवस्थित आपलं भाजलेलं आहे, थंड झालं आहे. आता याला आपण व्यवस्थित असे बारीक याचे काप करून घेऊ अशा पद्धतीने, म्हणजे मिक्सरला हे व्यवस्थित बारीक होईल. तर अशा पद्धतीने मी इथे काप करून घेते. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सर्व मसाला व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत. आता मसाला बनवताना जो काळा मसाला असतो तो सगळ्यात शेवटी घालायचा, अगोदरच घालायचा नाही. खोबरं, कांदा, आलं, लसूण हे व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये शेवटी सगळ्यात काळा मसाला घालायचा आहे.
तर अशा पद्धतीने हा पूर्ण मसाला व्यवस्थित आपण आता बारीक करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला जो मसाला आहे तो व्यवस्थित असा बारीक झाला आहे. भाजीसाठीचा मसाला तयार झालेला आहे. यामध्ये पहिल्यांदा खोबरं आणि कांदा व्यवस्थित बारीक करून झाल्यानंतर मी यामध्ये मसाला घालून घेतला होता आणि थोडं थोडंसं पाणी घालून हे व्यवस्थित बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तर असा हा मसाला आपला बनवून तयार झालेला आहे. तर आता आपण भाजीकडे वळूया. तर आता भाजीसाठी मी इथे अर्धा किलो मटण वापरलेलं आहे. तर फोडणीसाठी फक्त कांदा व्यवस्थित फ्राय करून घेतला होता आणि त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून लगेचच मटण शिजायला घातलं होतं आणि एक 20 ते 25 मिनिटांमध्ये मटण व्यवस्थित मऊ असं आपलं शिजलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी मटण शिजवून घेतलं. यामध्ये कुठलेही कच्चे मसाले मी घालत नाही, फक्त कांदा आणि हळद घालून हे जे मटण आहे ते व्यवस्थित आपण शिजवून घेतलेलं आहे. तर नॉनव्हेज बनवताना मी नेहमी लोखंडी कढईचाच वापर करते. तर इथे मी 2 मोठे चमचे असे तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित तापतंय आपलं. तेल जे आहे ते व्यवस्थित तापलेलं आहे आणि आपण जो मसाला आता वाटून बारीक करून घेतलेला होता तो यामध्ये घालून घेऊ. तर मसाला आता व्यवस्थित आपण परतून घ्यायचा आहे. कुठलीही मसाल्याची भाजी बनवताना मसाला हा खूप व्यवस्थित आणि अतिशय सावकाश मध्यम गॅसवर व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. मसाला जो आहे तो परतताना अजिबातच घाई करायची नाही. मसाला व्यवस्थित भाजला गेला नाही तर भाजीला व्यवस्थित अशी चव येत नाही, भाजी अशी कच्ची लागते, म्हणजे त्याचा रस्सा जो आहे तो असा कच्चा लागतो, व्यवस्थित अशी भाजीची टेस्ट येत नाही. त्यासाठी आपण मसाला जो आहे तो व्यवस्थित परतत राहायचा आहे. मसाला परतत असताना हा मसाला कढईच्या तळाला लागणार नाही याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित हा परतत राहायचा अगदी अशा पद्धतीने. तर आता इथे तुम्ही बघू शकता पहिल्यांदा आपण मसाला जेव्हा परतायला घेतला तेव्हा थोडासा पिवळसर रंगाचा होता आणि त्यानंतर आपण जसं जसं याला व्यवस्थित परतून घेतलं तसं तसं मसाल्याचा कलरही बदललेला आहे आणि याचं पाणीही पूर्णपणे कमी झालं आहे. त्याला आता हळूहळू तेल सुटतंय. तर पूर्ण तेल सुटेपर्यंत आपण मसाला जो आहे तो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा, म्हणजे भाजीला तर्रीही खूप छान येते आणि चवही खूप छान होते. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता कढईला अजिबात खाली तळाला चिकटलेला नाही आहे मसाला. तर अशा पद्धतीने व्यवस्थित आपण मसाला जो आहे तो भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. तर आता इथे बघू शकता तुम्ही आपला मसाला व्यवस्थित असा फ्राय झालेला आहे, याला व्यवस्थित तेलही सुटलेलं आहे. आता यामध्ये मी फक्त कसुरी मेथी घालून घेते. तर कसुरी मेथीशिवाय मसाल्याची भाजी अपूर्णच असते, त्यामुळे मी अगदी थोडीशी कसुरी मेथी हातावर चोळून यावर घालून घेते.
आणि हे पुन्हा एकदा परतून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मसाला आपला व्यवस्थित परतलेला आहे. तर यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालून घेते पहिल्यांदा. तर अशा पद्धतीने फक्त थोडंसं गरम पाणी घालून हे पूर्ण मी मिक्स करून घेते व्यवस्थित. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी करून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता मसाला जो आहे तो अगदी व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण शिजवलेलं मटण जे होतं ते घालून घेऊया. आता पाणी घातल्यानंतर गॅस जो आहे तो पूर्ण बारीक ठेवायचा आणि आता यामध्ये मी मटण घालून घेते आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ज्या मिक्सरमध्ये आपण मसाला बारीक केला होता त्याच मिक्सरमधून थोडंसं पाणी घालून मी ते पाणीही यामध्ये ॲड करते. आणि अशा पद्धतीने आपली मटणाची अगदी झणझणीत भाजी बनवून तयार झालेली आहे. ही जी भाजी आहे ही 5 ते 6 व्यक्तींना व्यवस्थित पुरते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की भाजी करून बघा. तर आता ही याला एक आपण उकळी येऊ देऊ, त्यानंतर पुढची प्रोसेस करू. तर आता इथे तुम्ही बघू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे आणि सगळ्यात शेवटी आपला जो तो येसूर मसाला आहे याची व्हिडिओ जी आहे ती आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेली आहे. आता यामध्ये जिरे, ओवा आणि सर्व प्रकारच्या डाळी असतात, त्यामुळे खरंच भाजीला खूप जास्त छान टेस्ट येते आणि भाजी घट्टही होते. तर अशा पद्धतीने आपण हा जो मसाला आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याची लिंक तुम्हाला देते, म्हणजे तुम्हाला याची रेसिपी बघता येईल. तर हा जो येसूर मसाला आहे हा घातल्यानंतर भाजी जी आहे ती व्यवस्थित अशी घट्ट होते, खूप दाटसर अशी भाजी होते आणि चवही अप्रतिम लागते, कारण त्यामध्ये जिरे ओवा असल्यामुळे खरंच भाजीला खूप छान टेस्ट येते. इथे तुम्ही बघू शकता रस्सा किती छान घट्ट झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी मी फक्त अर्धा चमचा मीठ घालून घेते, कारण की मटण शिजवतानाही आपण मीठ घालून घेतलं होतं, त्यामुळे मी इथे बेतानेच मीठ घातले. तर अशा पद्धतीने आपली भाजी जी आहे तयार झालेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. Kitchen Story चे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटत आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
तर आता एक 7 ते 8 मिनिटांसाठी भाजीला आपण व्यवस्थित अशी उकळी येऊन देऊ, व्यवस्थित असं शिजवू देऊ. त्यामुळे मटण जे आहे ते खूप जास्त टेस्टी होतं आणि खूप जास्त छान लागतं. त्यासाठी इथे मी आता 7 ते 8 मिनिट भाजीला छान अशी उकळी येऊन शिजू देते. तर भाजीला इथे छान अशी उकळी आलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घेतली आणि तुम्ही बघू शकता भाजीला किती छान तर्री आली आहे. अगदी छान मस्त रंग आलेला आहे भाजीचा. भाजी अतिशय दाटसर झालेली आहे. तर अशा पद्धतीने आपली मटणची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
तर इथे तुम्ही बघू शकता अतिशय छान आपली मटण थाळी जी आहे ती बनवून तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा.